मेळाव्याचं आयोजन केलं होतं खूप मोठ्या प्रमाणात कसं वाटलं मेळाव्याला प्रतिसाद खूपच चांगला मिळाला आणि मला नेहमीच महिला आणि युवतींसोबत संवाद साधायला राजकीय भाषण आणि इतर सगळ्या गोष्टी होतच असतात पण संवाद साधायला नेहमीच खूप आवडत असतात अनेक मला भगिनी भेटल्या जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांचे काही इश्यूज आहेत त्या संबंधामध्ये सुद्धा त्यांनी मला काही माहिती दिली काही निवेदनही दिली माझाही प्रयत्न राहील की अधिकाधिक त्यांना रिस्पॉन्स देऊन कसं त्यांचे विषय सोडवता येतील यासाठी पण ओव्हरऑल खूप चांगला प्रतिसाद होता महिलांचा हो अर्थात बदलापूर पर्यंत लोकलने प्रवास तुम्ही के केला एक महिलांचे गेले अनेक वर्षांपासूनची मागणी आहे की महिलांसाठी विशेष लोकल असावी कारण की खूप जास्त लोकसंख्या वाढते बदलापूरपर्यंत येणारी ही विशेष लोक असेल तुमच्याकडून कसे प्रयत्न केले जाणार तर आज तसं पाहायला गेलं तर शनिवारचा आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे आणि प्रवाहाच्या विरुद्ध आम्ही आज येतो तो बरं इतर वेळेला इकडून जाताना सकाळच्या वेळेस गर्दी जास्ती असते आणि संध्याकाळच्या वेळेस तिथून परतना असते त्यामुळे तसा इतर वेळेसच्या तुलनेमध्ये प्रवास आमचा खूप कम्फर्टेबल होता असं मी म्हणू पण निश्चितपणाने रोजच्या जीवनामध्ये दैनंदिन जीवनामध्ये प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे दरवेळेला जी सेंट्रल रेल्वे असतील किंवा त्या डिपार्टमेंटकडून महिलांची अधिकाधिक सुविधा कशी वाढवता येईल त्याच्यासाठी तर प्रयत्नशील असतात सेकंड क्लास म्हणजे महिलांसाठी राखीव कंपार्टमेंट असू किंवा फर्स्ट क्लास असो या सगळ्या गोष्टी होत असतात पण कालांतराने जशी संख्या वाढत जाते तशी त्यांना एका बाजूला तर नवीन वाहतूक सुरू करणं हाही त्याच्यातला एक भाग असतो आता मला वाटत बऱ्यापैकी मेट्रोचाही वापर आपल्याकडे वाढलेला आहे म्हणजे आधी तो नव्हता ज्यावेळेला सुरुवातीला मेट्रो सुरू झाले त्यावेळेला अनेकांना असं वाटायचं थोडं हे असायची शंका कुशंका असायच्या पण निश्चितपणाने महिलांच्या ज्या आज मी बसलेल्या असताना अनेकांनी या संदर्भात ही मागणी केली तर ते केंद्र शासनाकडे ती महाराष्ट्र शासनाकडून पोहोचवण्याचं तर नक्कीच विचार Uh, महिलांसाठी सेंटर यासाठी या, या, या मागणीचा पाठवला एकतर uh, महिला व बालविकास विभाग असेल मावीम असेल असेल यांच्याकडून अनेक प्रशिक्षण शिबिर आयोजित केली जातात पण मधल्या कालावधीमध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट सोबत एक प्रपोजल तयार करत आहोत सो कौशल्य विकास आणि महिला व बालविकास विभाग हिनी जर एकत्रितपणाने काम केलं तर आपण वेगवेगळ्या वेग ज्या स्किल्स आहेत महिलांच्या त्यांना अधिक आपण प्रशिक्षण देऊन सक्षम करू शकतो पुढच्या कालावधीमध्ये शहरातल्या महिलांसाठी सुद्धा कारण इथल्या महिलांना ग्रामीण भागाच्या महिलांच्या तुलनेमध्ये उपलब्धता वेगवेगळ्या असतात त्यांना साधनं जास्ती उपलब्ध असतात म्हणजे माझे इथे ग्रामीण भागातले जे बचत गट आहेत यांना त्या कागदी पिशव्या किंवा बऱ्याचशे वेळेला कापडी पिशव्या पॅकिंगसाठी वरनं त्या हल्ली ऑर्डर करतात पण शहरामध्ये त्या इझिली अवेलेबिलिटीच्या काही असतात सो ती सांगड घालून आम्ही स्किल डेव्हलपमेंट सोबत एक प्रोग्राम डेव्हलप करत आहोत आणि त्याचबरोबर महिला प्रशिक्षण जे असते महावीमच्या माध्यमातून कारण हे शहर आहे आणि बचत गट जास्त आहे सो ऑबियसली आम्ही ते प्रशिक्षण शिबिर आयोजित करून शिवणकाम असेल म्हणजे रुटीन जे पापड लोणचं आणि हे प्रोडक्ट्स असतात याच्या व्यतिरिक्त जाऊन अधिकाधिक प्रशिक्षण देण्यावर विभाग म्हणून तरी आम्ही भरतो आणि जर इथून त्या पद्धतीचं सहकार्य मिळालं तर जितके जास्त प्रशिक्षण शिबिर आयोजित करता येतील विभागाकडून मॅडम अंगणवाडी सेविकांचा बरीच वर्ष प्रलंबित प्रश्न आहे त्यांची जी वेतन वाढ आहे किंवा त्यांचे जे वेतन रखडलेले आहेत ही जी मागणी आहे त्या संदर्भात त्यांनी आता तुमच्याकडे निवेदन सादर केलेली आहेत काय खर तर अंगणवाडी सेविकांची मानधनाची मागणी ही गेल्या अनेक वर्षांपासूनची होती पण मार्च दोन हजार तेवीस मध्येच त्यांना मानधनामध्ये वीस टक्के वाढ ही देण्यात आलेली आहे त्यामुळे आता त्याला कालावधी आठ नऊ महिन्याचा झालेला आहे या व्यतिरिक्त त्यांची एक मागणी होती स्मार्टफोनची तर ती आम्ही पूर्ण करत आहोत आम्ही प्रत्येक अंगणवाडी सेविकाला स्मार्टफोन आम्ही त्या ठिकाणी विभागाकडून देण्यात येणार आहेत पेन्शनची त्यांची योजना होती तर ती आम्ही सकारात्मक शासनाकडे त्या ठिकाणी करतो आणि मी तर सर्व अंगणवाडी सेविकांना मदतनीसार विनंती करते की जवळपास सत्तर लाखपेक्षा अधिक बालकांचं जे पोषण असतं ते अंगणवाडीच्या माध्यमातून पोहोचतं गरोदर माता असतात यांचंही पोषण अंगणवाडीच्या माध्यमातून पोचत असतात त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपण त्यांचं कुठे ना कुठेतरी नुकसान होतं कामा नाही याची दक्षताही आपण घेणं फार गरजेचं आहे काही गोष्टी असतात ज्या विभागापर्यंत मर्यादित असतात काही असतात शासन किंवा केंद्र शासनापर्यंत असतात आज जर आपण साधारणपणे बघितलं तर आपण महाराष्ट्र राज्य ज्या अंगणवाडी सेविकांना सुविधा देतं त्यामध्ये आपण पहिल्या पाच क्रमांकांमध्ये आज आपण आहोत त्याच्यामुळे काही गोष्टी जरी प्रलंबित राहिल्या तरी काम थांबवणं किंवा संप करणं हा त्याच्यावरचा मार्ग असू शकत नाही त्यामुळे मी तर त्यांना वारंवार विभागाकडून विनंती करते विभागा की त्यांनी हा संप मागे घ्यावा त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याबाबत विभाग आम्ही सकारात्मक आहोत आणि त्याचे आम्ही सकारात्मक शेवटी कुठलाही व्यक्ती ज्या वेळेला त्या पदावर किंवा खुर्चीवर बसतो त्यांना वाटतच असतं की त्यांच्या कार्यकाळात प्रश्न सुधावेत त्यामुळे माझी तर त्यांना विनंती राहील की त्यांनी संप मागू मागे घेऊन लगेच कामावर रुजू व्हावं त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे त्याचा बदलापूर शहरामध्ये दोन हजार सतरा ला महिला तक्रार निवारण केंद्र होतं पोलीस स्टेशन लगत आणि त्यानंतर आतापर्यंत नाहीये आणि अनेक महिलांची मागणी आहे कारण की त्यांना तक्रार निवारण केंद्रासाठी उल्हासनगरला जावं लागतं तर त्याच्यासाठी काय प्रयत्न कारण की बरेच इकडे स्थानिक प्रतिनिधी आहेत पदाधिकारी आहेत महिला त्यांनी मागणी करत आहेत पण मागणीला ये यश येत नाही मला जर त्या संदर्भातला प्रस्ताव जर इथल्या स्थानिक इथून जर आला प्रशासनाकडून तर निश्चितपणाने ते कशा पद्धतीनं पुन्हा सुरू करता येईल कारण महिलांच्या आणि बालकांच्या दृष्टिकोनातून हे एक अतिशय महत्वाचं आहे एखादी घटना ज्या वेळेला घडत असते त्यावेळेला त्या संदर्भातली तक्रार करण्यासाठी लवकरात लवकर त्याची उपलब्धता होणं हे गरज असेल त्यामुळे जर आधी का दे ते कार्यरत असेल आता काही कारणास्तव बंद झालेला असेल तर ते पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून जे त्यांना सहकार्य किंवा जो काही पाठपुरावा करावायचा असेल कारण त्याला बऱ्याचशा वेळेला गृह विभागासोबत पण कॉर्डिनेशन करावं लागतं त्यामुळे ते नक्कीच आम्ही करू स्थानिक प्रशासनाने त्याच्यामध्ये जर पुढाकार घेऊन जर आमच्याकडे त्या संदर्भातला प्रस्ताव सादर केला काय कारणांमुळे ते मागच्या वेळेला बंद झालेलं होतं त्याच्या मागची काही कारण होती ती दुरुस्त करून नक्कीच आपण सुरू करतो आणि त्याची जागा जी मालकी आपल्या विभागाकडे आहे संदर्भ आम्ही आता विभाग म्हणून खर तर माझ्याकडे विभागाचं म्हणजे कामकाज येऊन जवळपास चार पाच महिन्याचा कालावधी झालेला आहे त्यामुळे अनेक वेगवेगळे प्राधान्य किंवा लेख लाडकी योजना ह्या सगळ्या योजनांनाही आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देत होतो पण त्याचबरोबर विभागाच्या ज्या शहरांमध्ये प्रामुख्याने जागा आहेत त्या कशा युटिलाईज करता येतील किंवा तिथं काय आपल्याला महिला व बालविकास आणि इतर विभागांना एकत्रितपणाने घेऊन तिथे काय आपल्याला प्रकल्प किंवा तिथं काय नवीन प्रोजेक्ट आपण सुरू करू शकू यासाठी आम्ही एक चांगल्या पद्धतीची टीम ही विभागाअंतर्गत आम्ही सेटअप केलेली आहे आपण ज्या जागेची माहिती दिली त्या संदर्भातला प्रस्ताव तयार करण्याचे सुद्धा मी विभागाला आदेश दे जर विभागाच्या माध्यमातून तिथं काही होण्यासारखं असेल तर ते पण जर आणखीन वेगवेगळ्या वेग दुसऱ्या विभागांसोबत जर सामंजस्य करार करून आम्हाला काही त्याच्यामध्ये करता आले पण जर जा ती जागा युवकांसाठी युवतींसाठी काही कारणास्तव जर रोजगार त्यावेळेला रोजगारासाठी घेतली असेल तर मग स्किल डेव्हलपमेंट असेल उद्योग विभाग असेल यांच्यासोबत आम्ही संलग्न राहून जर तिथं काही प्रोजेक्ट करू शकलो की जागा महिला बाल विकास विभागाची पण प्रोजेक्ट जे आहेत ते या दोन विभागांचे तर नक्कीच त्याचाही त्याच्यासाठी आम्ही प्रस्ताव त्या दोन्ही संबंधित विभागांकडे देऊ आजच्या आपण माहिती दिल्याच्या अनुषंगाने मी विभागाकडनं नक्कीच एका आठवड्याभरामध्ये तो प्रस्ताव मागू मॅडम तुम्ही बचत गटाबद्दल बोलताय तिथे फक्त ग्रामीण मधील लोक महिलांना तिथे दिला जातो शहरातील महिलांना ज्या उद्देजिका असतात त्याचा दिला जात नाही या बाबतीत तुम्ही काय करणार आहे का सरसमध्ये जर इथल्या महिलांना सहभागिक तयार खरं सरस महालक्ष्मी सरस हा जो तिथे जे एक्झिबिशन जे आयोजित केलं जातं प्रदर्शनी ही ग्रामविकास विभाग कारण उमेदचे बचत गट त्याच्यामध्ये असतात पण यावेळेला मी महिला व बालविकास मंत्री म्हणून मी तिथेही त्या प्रदर्शनाला भेट दिली जवळपास दहा बारा दिवस तिथे मोठा प्रतिसाद मिळतो उलट मी सुचना के ले ले नवे, तर त्या विभागाला सूचना केलेल्या आहेत की त्यांनी वर्षातून एकदाच नव्हे तर वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांनी हे वर्षातून तीन चार वेळा असे इव्हेंट आयोजित केले पाहिजेत मागच्या वेळेला वाशीमध्ये एकदा कधी हा इव्हेंट आयोजित झाला होता गेल्या वर्षीच आणि यावेळेला बँड्राम आहे जिथे रुटीन होतो दरवर्षी तिथे यावेळेला आयोजित करण्यात आलेला आहे पण मी ग्रामविकास मंत्री मोदयांनी या संदर्भातली विनंती केलेली आहे कारण उद्घाटनाच्या दिवशी ते होते आणि नंतर समारोपाच्या वेळेला खरं मी होती पण ह्याचे जर आपण एकाच ठिकाणी एकाच वेळेला आयोजन न करता जर ते बायफर्केट केले डिसेंट्रलाइज केले तर शहरातल्याही महिलांना त्याच्यामध्ये अधिक संधीही मिळू शकेल त्यामुळे आम्ही निश्चितपणाने तो, तो, तो प्रयत्न शासन म्हणून करू की त्याला डिसेंट्रलाइज कसा करता येईल म्हणजे मेन इव्हेंट हा एकाच वेळेला होईल पण वर्षातून आणखीन तीन चार इव्हेंट असं आयोजित करणं मग ठाण्यामध्ये असेल एखादं वाशीमध्ये जसं झालं तसं असेल किंवा मुंबईमध्ये आता बँड्रामध्ये मध्ये होतं तर आणखी मुंबईच्या दुसऱ्या कुठल्या भागामध्ये असे वर्षातून जर तीन चार वेळा जर इव्हेंट झाले तर त्याच्यामध्ये अधिक वेगवेगळ्या वेग बचत गटांना संधी मिळेल आताही तिथे एका बचत गटाला फक्त दोन वेळा संधी मिळते आणि मग जर त्यांचं काही उत्पन्न अधिक नवीन काही असेल तर मग त्यांना तिसऱ्या वर्षी विशेष बाब म्हणून मिळत असते त्यामुळे एक बचत गट हा त्याच्यामध्ये मिनिमम म्हणजे मॅक्झिमम टू टाइम्स दोन वेळा पार्टिसिपेट करू शकतो आम्ही हा प्रयत्न करू की शहरातल्या अधिकाधिक बचत गटांना त्याच्यामध्ये प्रदर्शनामध्ये सहभागी करून गावात क्षेत्राचा मागच्या वेळेला पर्यटन विभागाची राज्यमंत्री असतानाच आम्ही पाली क्षेत्राचा विकास आराखडा त्या ठिकाणी तयार केला आता कामही त्याचं सुरू झालेलं आहे तर आपण जर ते पाली शहर बघितलं तर ते फार कंजेस्टेड असणारं शहर आहे पूर्वी तिथे येणारे भाविक आणि वाहतूक ही कमी प्रमाणामध्ये होते हल्ली मुंबईपेक्षा ते जवळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे भाविक येतात महड आणि पाली अशी दोन अष्टविनायक मधली क्षेत्र ही रायगड जिल्ह्यामध्ये येतात महड हे खालापूरच्या इथं असल्यामुळे तिथं रस्ता रुंदीकरण आहे पाली मधलं काही क्षेत्र हे वन विभागाकडे आहे तिथं सुधागड किल्लाही आहे त्याच्या पायथ्याशी आहे त्याच्यामुळे तिथला काही रिझर्व एरियाही आहे तिथे काही रोड एक्सपॅन्शनच्या वेळेलाही वस वसलेली जी वस्ती आहे त्यांचाही विचार करणं त्याच्यामध्ये फार गरजेचं आहे कारण ते गेल्या अनेक वर्षांपासून आहे त्यामुळे रस्ता रुंदीकरण करत असताना इतर बाबी करत असताना जे आधीच तिथे ज्यांचा रोजगार आहे ज्यांचं खऱ्या अर्थानं घर त्याच्यावर चालतं त्यांना कुठेही बाधा न होता ते क्षेत्र विकसित करण्यासाठी पर्यटन विभाग आणि सांस्कृतिक विभाग तीर्थक्षेत्र विकास ग्रामविकास विभाग हे निश्चितपणाने काम तारखेला आहे तर या निकालानंतर पुढे जर तुम्ही पॉझिटिव्ह घेतलंय का या निकाला किंवा तुमचा पण निकाल लागणार आहे तुम्ही नाही कसं आहे की विधानसभेचे सन्मान्य अध्यक्ष नार्वेकर साहेबांनी त्या संदर्भातली हिअरिंग घेऊन नियमानुसार जी होतं ती कारवाई केलेली आहे खरं तर ही बाब सुप्रीम न्याय प्रवीण सुद्धा आहे न्यायालयीन प्रवीण सुद्धा आहे आणि त्याचबरोबर इलेक्शन कमिशनकडे सुद्धा त्या संदर्भातली आहे शिवसेनेची जी आहे ती इलेक्शन कमिशन कडे ती सुनावणी संपलेली होती आमची अद्यापही त्या संदर्भातला निकाल हा त्या सगळ्या बाबी प्रोसिजर मध्ये असल्यामुळे त्या संदर्भात अधिकच भाष्य करणे हे माझ्यासारखीला सुद्धा योग्य वाटत नाही त्यामुळे नियमानुसार जे काही निकाल असतील सुनावण्या असतील त्या होतील आणि विधानसभा अध्यक्षांना किंवा इलेक्शन कमिशनला नियमानुसार जो निकाल त्यांना योग्य वाटेल ते निश्चितपणाने ते वेळेत

त्या ठिकाणी होते आणि त्या सेतूच्या उद्घाटनासहित अनेक आणखी नवीन प्रकल्पांचं सुद्धा उद्घाटन त्या निमित्ताने होतं त्यामुळे त्यांना खर तर वाजपेयी साहेबांना श्रद्धांजली अर्पण करत असताना देशातला सर्वात मोठा सेतू बावीस किलोमीटरचा याला अटल सेतू म्हणून आज ओळखलं जातं याच्यापेक्षा मोठी श्रद्धांजली की कुठलं शासन कशा पद्धतीने देऊ शकेल मला वाटतंय